वडगाव गुप्ता येथील पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक मध्ये हक्काची जागा मिळावी या मागणीसाठी माजी सरपंच भानुदास सातपुते आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली येथील पन्नास ते साठ कुटुंबांनी तहसीलदार संजय शिंदे यांना निवेदन दिलंय. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आम्हास आपल्या कार्यालयाकडून सहा फेब्रुवारी रोजी नोटीस प्राप्त झाली असून सदरच्या गटात मंडळ अधिकारी सावेडी यांनी दिलेल्या त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी केलेला सर्वेप्रमाणे दिलेल्या अहवालाप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी गेलो. तीस चाळीस वर्षांपासून कच्ची पक्की घरे बांधून कुटुंबासमवेत पंचवीस ते तीस वर्षांपासून गट नंबर पाचशे पंच्याण्णव एक पैमध्ये राहत आहोत. या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी एम I D C तसेच विखे हॉस्पिटलमध्ये कामासाठी जात आहोत. आमच्या कुटुंबाला सांभाळत आहोत. सदर जागेमध्ये आम्ही राहण्यासाठी अतिक्रमण केलं आहे. हे अतिक्रमण आम्ही पंचवीस ते तीस वर्षांपासून केली आहेत. या ठिकाणी आम्ही राहत असल्यामुळे वडगाव गुप्ता ग्रामपंचायतने आम्हास पिण्याच्या पाण्याचे नळ connection, M S C B मार्फत लाईट कनेक्शन देखील दिले आहे. आम्ही या ठिकाणी गट नंबर पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक या ठिकाणी वास्तव्यास आहोत. या ठिकाणी आम्हाला येणारी पानपट्टी आणि लाईट बिल देखील आम्ही भरत आहोत. असं असताना आम्हाला या जागेतून काढून टाकलं आमचे कधीही भरून न येणारे असे नुकसान होईल आणि आम्ही सर्वजण आमचे कुटुंब घेऊन कुठं जायचं हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. यामुळे आम्हाला आमच्या कुटुंबास आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही. तरी शासनाने जमिनीच्या विल्हेवाट लावणं नियम एकोणीस एकाहत्तर नियम एकोणतीस पंचेचाळीस मधील तरतुदीनुसार आम्हाला सदर गट नंबर पाचशे पंच्याण्णव या गटात प्रत्येक कुटुंबाला दोन तीन गुंठे जागा देऊन आम्हास कायमस्वरूपी राहण्याचा प्रश्न मिटवावा. आम्हाला या जागेवरून हटवलं तर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही.
आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन या सर्व अनुसूचित जाती समाजाच्या लोकांना लोकांसंदर्भात जे त्या ठिकाणी वडगाव गुप्ता मौजे वडगाव गुप्ता या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव गटमध्ये राहत असताना हे तीस पंचवीस ते तीस वर्षापासून राहत आहेत आणि त्या ठिकाणी आपली राहून एम I D C परिसरात कामधंद्याला जाऊन उपजीविका करतायत. आज या समाजाचे लोक भटकंती करीत असते असल्यामुळं या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. आज यांना जर या ठिकाणाहून काढून तर हे हमेशा पूर्वीचे उद्योगांनी चोऱ्या माऱ्या आहे ते चालू करायचंय का, या उद्देशाने आम्ही या ठिकाणी यांना त्या ठिकाणी स्थायिक करण्याकरता त्या नोटिसाच्या विरुद्ध तहसीलदार साहेबांना मी निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आणि आम्ही त्यात या ही मागणी केलेली आहे की दोन ते तीन गुंठे प्रत्येकी ते दल्ल्या जे रहिवासी यादी तुम्ही आणली त्या यादीप्रमाणे त्यांना ते दोन तीन गुंठे देण्यात यावं आणि त्या ठिकाणी एक साईडला कुठेतरी स्थायिक करण्यात यावं, अशी या निवेदनद्वारे भूमिका आम्ही या ठिकाणी येऊन घेतलेली आहे.
आज नगर शहर तहसीलदार येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मौजे वडगाव गुप्ता, तालुका नगर येथील जो काय गट नंबर पाचशे पंच्याण्णव पैकी क्षेत्र पाच हेक्टर आर मधील महाराष्ट्र शासनाच्या जागेवरील जे अतिक्रमण आहे, तिथं आदिवासी समाजाचे, भटके समाजाचे लोक आज तिथं मोठ्या संख्येने राहत आहेत, तिथं उदरनिर्वाह करतात. सरकारने या अगोदर त्यांना गायरान जमीन या गाय चरण्यासाठी व त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी व राहण्यासाठी दिलेला होता. पण आता जो मागील शासनाने जो काही निर्णय घेतलाय, आत्ताच्या शासनाने जो निर्णय घेतलेला आहे की अतिक्रमित अतिक्रमित जागा ही शासनाने परत ताब्यात घ्यावी. मग आमचा सवाल असा आहे की हे अतिक्रमित केलेली जागा यांना जर आपण आज तिथून जर हलवलं किंवा त्यांच्या ताब्यातून त्या जागा जर घेतल्या तर ह्या समाजाने जायचं कुठं? यांनी पुरवायचे परत तिथं ते उदरनिर्वाह करतात, त्यांचं पोट भरतात. त्यांनी ते धंदे सोडून परत त्यांच्या पूर्वीच्या धंद्यांकडे म्हणजे पूर्वीचे व्यवसाय चालू करायचे का, असा आम्ही तहसीलदारांना साहेबांना प्रश्न उपस्थित केला. तर गायरान जमिनी हे जे आहेत या संदर्भात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मागच्या वर्षी राज्यभरातून सगळ्या गायरान जमीनधारकांना आवाहन केले होते. त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता की आम्ही अतिक्रमित जागा हस्तांतर करणार नाही, तर त्यांना पुर पुढील काळासाठी घरा घर राहण्यासाठी घरकुल योजनेमध्ये त्यांना घरकुल देऊ आणि उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना दोन दोन गुंठे किंवा पाच गुंठे अशा स्वरूपात आम्ही त्यांना प्रत्येकी देऊ की अतिक्रमित जागा परत हस्तांतर करून आणि व्यावसायिक व राजकीय पुढाऱ्यांच्या घशात घालण्याचा हा जो घाट घातलेला आहे, या ह्या घाटाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पुन्हा आंदोलन छेडण्यात येणार आहे, याची नोंद शासनाने घ्यावी.
पाचशे पंच्याण्णव मध्ये गट मध्ये तिथं राहिलेलो आम्ही. कमीत कमी आम्हाला झाले पन्नास वर्ष तिथं झालेले, आमच्या पिढ्या झालेले तिथे गेलेले आहेत. तिथं म्हातारे कोत्रे गेलेले आमचे, पण आमच्याकडे लक्ष द्यावं आता. काय ह्या मोठ्या लोकांनी लय आम्हाला अत्याचार करायला लागलेत, आता यांचं काहीतरी करावा आणि आम्हाला तिथं उठवण्याचा प्रयत्न चाललाय. आमचे लोक आता जर उठायला आले तर आम्ही तिथं सोडणार नाही, तिथं आम्ही खाली जीव देऊ पण सोडणार नाही ते जागा.
यावेळी माजी सरपंच भानुदास सातपुते, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी योगेश साठे, हनीफ शेख, प्रवीण आरे, संजीव भिंगारदिवे, J D Shirsat, P K Gaware, Sanjay Shinde, Vanchit Bahujan Aghadi Kailas Shinde, Pinu भोसलेसह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.